चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक शहर असलेल्या घुग्घुसमध्ये मागील नऊ वर्षापासून सुरू असलेली सर्वधर्मीय महाआरतीची परंपरा याही वर्षी कायम राहिली. घुग्घुस येथील गांधी चौकात असलेल्या श्रीराम गणेश मंडळातर्फे आयोजित या कार्यक्रमात सर्वधर्मीय नागरिकांनी उत्साहात सहभाग घेतला. माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी घुग्घुसचे भूमिपुत्र आणि राजुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवराव भोंगळे यांचीही विशेष उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, समाजात सलोखा आणि शांतता टिकवून ठेवण्यासाठी अशा उपक्रमांना विशेष महत्त्व असते. घुग्घुस हे मिनी इंडिया आहे. या शहरात देशभरातील सर्व धर्म, पंथ, समाजाचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. त्यामुळे ही महाआरती केवळ एक धार्मिक कृती नसून शहरात सौहार्द निर्माण करणारी एक सामाजिक चळवळ आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. घुग्घुस हे जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक शहर असल्याने येथे विविध जाती, धर्म आणि पंथाचे लोक आनंदाने राहतात आणि हीच भावना या महाआरतीमधून स्पष्टपणे दिसून येते. श्रीराम गणेश मंडळातर्फे गेल्या नऊ वर्षांपासून सातत्याने चाललेल्या या उपक्रमामुळे समाजातील सलोखा आणि बंधुभाव दृढ होत आहे. ही परंपरा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून सर्वधर्म समभाव या मूल्याची प्रेरणा देणारा एक महत्त्वाचा उपक्रम बनला आहे, असे मनोगत आमदार देवराव भोंगळे यांनी व्यक्त केले.